नमस्कार, anumadhu kitchen आज आपण अस्सल चवीचा मस्त झणझणीत चमचमीत कोळंबी मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही, बोटं चाटून पुसून खाल इतका हा कोळंबी मसाला चविष्ट बनतो. करीमध्ये कोळंबी चिवट होऊ नये म्हणून खास टिप्स दिल्या आहेत, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कोळंबी मसाला बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे कोळंबी. तर अर्धा किलो कोळंबी आहे. कोळंबी साफ करून कोळंबीमध्ये जो काळा धागा असतो ना तो पण काढून टाकायचा, म्हणजे कोळंबी कडवट लागत नाही. व कोळंबी हलक्या हाताने चोळून 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. आता कोळंबी मॅरिनेट करूया. त्यासाठी यात घालूया अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे कोळंबीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हे झाकून अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊ. कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण याचं वाटण बनवून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर मी एक तवा ठेवलाय. यात घालूया 2 मोठे उभे पातळ कापलेले कांदे. कांदा आपल्याला थोडं तेल टाकून गुलाबी रंगावर भाजून घ्यायचंय. कांदा तांबूस रंगावर भाजून झाला की यात घालायचंय एक मोठा आकाराचा चिरलेला टोमॅटो. मग यात भरपूर लसूण घालायचा. साधारण 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे. यात लसणाचा वापर थोडा जास्तच करायचा, कारण कोळंबी थोडी गोडसर असते आणि कांदा सुद्धा थोडासा गोडसर असतो. त्यामुळे काय होतं, जर आपण लसूण कमी वापरला तर करी सुद्धा गोडसर होते आणि ती खायला चांगली लागत नाही. म्हणून गोडसरपणा थोडासा कमी व्हावा त्यासाठी इथे आपण लसूण जास्त वापरलाय. नेहमी भाजीला वापरतो ना त्याच्या दुप्पट लसूण वापरायचा. तर इथे कांदा टोमॅटो भाजून झालाय. गॅस बंद करून हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. मसाला थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात काढून यात मूठभर कोथिंबीर व थोडंसं पाणी घालून याचं एकदम बारीक वाटण करून घ्यायचंय. हे पहा याप्रमाणे. आता कोळंबी मसाला बनवायला घेऊ. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे. यामध्ये घालूया 4 चमचे तेल. तेल चांगलं गरम झाल्यावर यात मॅरिनेट केलेली कोळंबी फ्राय करून घ्यायची. 2 बॅचमध्ये ही कोळंबी फ्राय करून घेणार आहोत. गॅस कमी ठेवायचा आणि फक्त 2 ते 3 मिनिटं कोळंबी फ्राय करून घ्यायची. कोळंबी फ्राय करताना लक्षात घ्या, तेल चांगलं तापलेलं असावं. तेल जर कमी गरम असेल तर कोळंबी कढईला चिकटून बसते व ती तुटू शकते. कोळंबी फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही, फक्त 2-3 मिनिटंच लागतात. कोळंबी फ्राय करून घेतली की ती करीमध्ये लवकर शिजते आणि कोळंबी चिवटही होत नाही. तर 2 बॅचमध्ये मी कोळंबी फ्राय करून घेतली.
आता कोळंबी फ्राय केलेल्याच तेलामध्ये मगाशी केलेलं वाटण घालायचं व वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. साधारण 3 ते 4 मिनिटं वाटण परतून घेतलंय. तर पहा, वाटणाला छान तेल सुटलंय. आता यामध्ये घालूया 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, यामुळे करीला रंग आणि चव दोन्ही छान येईल. अर्धा चमचा लाल तिखट, लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर. मसाले वाटणामध्ये छान मिक्स करून घेऊयात. मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी घालायचं. साधारण 2-3 चमचे पाणी घातलं. मग यात घालूया फ्राय केलेली सगळी कोळंबी आणि याला हलक्या हाताने 2 मिनिटं परतून घ्यायचं. हा मसाला कोळंबीला व्यवस्थित कोट झाला पाहिजे. तर 2 मिनिटं मी कोळंबी या मसाल्यात चांगली परतून घेतली. आता यामध्ये घालायचे गरम पाणी. तर तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे, घट्ट पातळ, त्याप्रमाणे पाणी ॲड करू शकता. सुरुवातीला 1 ग्लास पाणी घातलं. तर इथे मी पातळ ग्रेव्ही करत नाहीये, अजून अर्धा ग्लास पाणी घातलं. तर इथे एकूण 1.5 ग्लास पाणी घातलंय. मिक्स करून याला एक उकळी काढून घ्यायची. आता चवीनुसार मीठ घालायचं. मीठ प्रमाणातच घाला, कारण कोळंबी मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं. आणि 2 ते 3 आमसूल घालायची. आमसूलऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रसही वापरू शकता. आता झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घ्यायचं. फक्त मध्ये 1-2 वेळा मिक्स करा, म्हणजे कोळंबी एकसारखी शिजेल. साधारण 10 मिनिटांनी चेक करूया. याला मी 1-2 वेळा मध्ये मध्ये हलवून घेत होते. याला पहा, मस्त तरी पण आलेली आहे. कोळंबी शिजली आहे का ते चेक करूया. तर पहा, कोळंबी छान मऊसर शिजलेली आहे. यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा. तयार झाला मस्त झणझणीत चमचमीत कोळंबी मसाला. कोळंबी मसाला तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागतो. तर तुम्हीही अशा पद्धतीने कोळंबी मसाला एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या anumadhu kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.